हा बघा ऊस, आमचा ऊस आहे.
हे बघा, आता आम्ही आलो उसाला पाणी घालायला.
असा एवढा वाढलेला आहे.
हे बघा कसं घालतात दाखवतो तुम्हाला. लावायचं नाही ना आता लगेच? चालू माझ्याकडे तर माझ्याकडे तो हे कर रे, हे टाक रे वरती जवळ. रिदांचा आमचा आज आम्ही चिकन बनवतोय चुलीवरती.
बघ
बघा कसं बनवतोय.
इकडून काढ. या खायचं नाही.
बाहेर नाही ना पडलं? बघा, मला दाखवते सगळं आता कसं आहे.
राणे खायच्या आधी जवळ येते आणि खाऊन झाले लांब पळत.
तिला मग ती म्हणून खात नाही, ते जवळ जातात ना माणसं, मग ती खात नाही.
एवढं गेलेलं आता वाया गेलं.
असं.
तुम्ही ना आता काय करा, उद्यापासून रुटीन दाणा ठेवला.
आता एक उभी काढ साई. इथना बा आडवी आडवी.
आम्ही फक्त हाताने हातात कालता घेऊन आम्ही फक्त टोपामध्ये फिरवतोय, बाकी तर काही नाहीये.
चला फ्रेंड, तुम्ही घरी जा, घरी जा, तुम्ही घरी जा.
आम्ही आता फक्त हलवतोय, बाकी आमचं त्याच्यामध्ये काहीच नाहीये. आमची ननंदबाई जी आहे ती सर्व करते, बाकी काय नाही. तुम्ही समजून घ्या पुढे ब्लॉग कसा होतोय ते बघून घ्या.
खोट आहे, खोट आहे, खोट आहे, खोट आहे.
ओके ठीक आहे. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडलाच तर भविष्यामध्ये काय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कट करणार हे आम्ही, कट करणार, कट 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 कट.
ह्याच्यामध्येच कंटेंट आहे, असं बोलण्यामध्ये दाखवलं तरच कंटेंट भेटतो.
ये इकडे, इकडे जवळ.
हा
हे बघा, ही आमची राणी.
पुढे जा, पुढे जा. लांबून काय घेतो
कुठली राणी?
अरे जवळून घे ना, असं जवळून घ्यायचीत ना.
तिकडे आहे.
हा? ये. अजून एक येणार आहे आज नवीन मेंबर, ती पण तुम्हाला दाखवते. ओके, आज सध्या हिलाच बघा राणीला. अरे मटण शिज
आतमध्ये आतमध्ये
ती पण दिसली पाहिजे, नुसती बकरी नाही. हे बघा फ्रेंड्स, नवीन आमचे फॅमिली मेंबर आलेले आहेत, सख्या बहिणी आहेत या.
ए, तू बाहेर तिला
ए बाबा,
हा
तिला आता तिकडे सावलीला बांध, इथं नको बांध.
मामा तिने वायरी चावल्या नाही.
आता उभी काढ, आता उभी काढ व्हिडिओ.
नाही तिला.
बोल.
हे बघा, आता चिकन शिजलेलं आपलं. आता हे बघा मसाले काढलेले, मसाले टाकूया.
व्हाईट कलरचं नाव आहे राणी आणि ब्लॅक कलरची आहे सोनी. हा हा गावावरनं आणली
हम्म.
ती, गावावरनं आणली ना काकानी.
आता हे वाटण टाकूया.
कोणी आणली ब्लॅक कलरची न्यू?
डोळे झोपतात बाबा.
काकानी.
सगळं टाकू का?
बच्च्याला बर्थडे गिफ्ट.
मग
काय आहे बर्थडे गिफ्ट आहे.
होय
हा, मग काय माझ्या बच्च्याला देऊन टाकायचे आता.
बस का?
त्याचं काय म्हणजे माझ्या बच्च्याचं नाव पडायचं काय बावड्या.
तुझ्या बर्थडेला बोकड्या आणल्या.
हे बघा.
भांड पाडशील त्याच्यात.
बस का?
त्याला म्हणा मला द्यायची हा.
काकाला म्हणा मला आणली का गिफ्ट हा का?
हा म्हण ना, हा म्हण ना, हा मला
थांब पहिले खाऊन घे.
ए बावड्या, जेवला नाही आहे.
हे बघा आता आपण वाटण टाकले, इथं दाखव,
हा
दोघं काय म्हणतोय?
असं दाखवायचं बघ.
मला दिली का बड्डेला गिफ्ट?
बाबूला दिली.
अरे सांडलं बघ ते उचल.
त्यामुळे धरायला काहीतरी आहे का?
बच्च्याला आहे ना बिया.
हाताने पकड की पटकन.
नो गरम आहे.
गरम आहे मग काय ताट घालवशील का
बच्चा
दाराला घे ना काहीतरी.
सांडेपर्यंत?
काय?
ठीक आहे.
धरायला फडकं दे. हे साई तू फडकं दे मागचं पांढऱ्या कलरचं. जा डोळे झोमतात माझे. हे आपण अर्ध टाकलेलं आहे. हे रश्श्याचं करायचं आणि सुकं पण करायचं आपल्याला वेगळं. त्यासाठी हे बघा सुक्यासाठी वेगळं केलेलं आहे. हे माझे डोळे खूप झोमतायत.
त्यासाठी तुम्ही नेहमी जरा चुलीशी काम केलं तर बरं होईल त्यासाठी.
हो आता आम्ही आमच्या घरी पण चूल पेटवत जाऊ, त्यासाठी घराला आग लावून.
सगळे
चल तर फ्रेंड्स चिकनचं राहिलं सांगायचं, कारण खूप छान झालं होतं, लक्षातच नाही आलं आमचा व्हिडिओ काढायला. तर आता आम्ही चाललो आमच्या इथं छोटंसं पाट आहे, काय बोलतात कॅनल कॅनल टाईप असं.
सगळ्यावर आहे ना आता?
तर तुम्हाला दाखवते तिकडे आम्ही चाललो आता पाण्यामध्ये.
सगळ्यावर आहे ना आता? सगळ्यावर आहे.
ठीक आहे, छोटंसं असं कॅनल टाईप आहे आमच्या इथं, तर छोटे पोरं पोहत आहेत.
आता इकडं ना आता परत परत बघा सारखंच आता
बघा खूप मस्त आहे, केवढं मोठं आहे बघा. हे बघा फ्रेंड्स, हे बघा कसा पोहतोय बघा. हे मम्मी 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 घाण आहे का काय?
अहो तिथे चिखल आहे.
मम्मी गेली असती मी आता खाली. ए काय नाही एवढी बुटकी का मी?
जायचं का? चला विहिरीत चला, शूटिंग काढायचं.
कुठं विहिरीवर बघा ना जरा. ए थांब, बाजूला बाजूला बाजूला.
आम्हाला वरती जाऊ द्या. काढा कवर काढाय.
मस्त पाणी, खूप मस्त पाणी. वा साईला विजू आमच्या. बस झालं, चला
चला आम्ही शूटिंग विहिरीतली का.
चला तर फ्रेंड्स आता आम्ही त्या पाटामध्ये म्हणजे काय म्हणतात त्याला कॅनल, कॅनलमध्ये झालं पाण्यात भिजून. आहे बघा ही सगळी पोरं आहेत आमच्यासोबत. आता आम्ही विहिरीवर चाललोय. ठीक आहे, आता तुम्हाला दाखवते आमच्या इथली विहीर. आज सध्या खूप पाणी आहे विहिरीला. ठीक आहे, दाखवते थांबा. तर आता भुईमुगाचं शेत लागले, हे सगळं भुईमुगाचं शेत आहे. साईडलाच शेंगांचं पण झाड आहे. तर इथं आलोय आम्ही.
आपली तिथे जागा
बघा फ्रेंड्स आलोय आम्ही विहिरीच्या इथं, पण विहिरीला पाणी खूप कमी आहे बघा, खाली आहे पाणी, त्याच्यामुळे आम्ही काय जाणार नाहीये. ठीक आहे, पाणी कमी असल्यामुळे जाणार नाही.
विहिरीला पाणी कमी आहे सध्या.
केवढी मोठी विहीर आहे बघा, खोल.
जाणार नाही पोहायला फ्रेंड्स, तर आम्ही चाललो आता घरी. ठीक आहे, खूप ऊन लागते, वादळ वारं येऊन गेला आता इथनं. ठीक आहे
ते बघा असं जिकडे तुमची नजर कॅमेऱ्याची
फ्रेंड्स, आता घरी चाललोय. बघा सगळा आमचा ऊस आहे खाली पूर्ण. हे बघा इकडे सगळा ऊस लावलेला आहे आपण. आता आम्ही चाललोय घरी, खूप ऊन लागतंय. ठीक आहे, चला बाय बाय, नंतर भेटूया. Okay bye.
गुरु जरा
हा बघा ऊस, आमचा ऊस आहे.
हे बघा आता आम्ही आलो ऊसाला पाणी घालायला.
हा असा एवढा वाढलेला आहे.
हे बघा असं घालतात दाखवतो तुम्हाला.
ये ये.
लावायचं नाही ना आता लगेच,
असं कोर करून ठेव.
असं घालतात पाणी. ठीक आहे, आता तोंड तोंड धुते मी जरा.
अख्खा ऊस निघाला बाय उंचीचा.
ऊस मस्त आहे. हा आता उभी काढू, कट कर. कांदे लावलेले, आता ते काढले सगळे कांदे आपण. ठीक आहे, आणि ह्या साईडला भुईमुग लावलेले. आता आपण चाललोय घरी. ठीक आहे, घरी आलेलो आहे. हे आमची राणी सोनी सगळी बसल्यात. इथं आई आहेत, कपडे धुतात. तर चला आता आम्ही जातो घरी. इथं आमची गाडी आहे. तर आता आपण आता थोडा आराम करूया घरी. ठीक आहे, पोरं गेले परत तिकडे कॅनलमध्ये पोवायला. Okay bye bye.
त्याच्यामध्ये बरोबर कॅमेरा
हे बघा ही पोरं चाललेत आमची बकरी घेऊन.
बाबांनी याच्यातच घुसवली काय?
बघा हे आमच्या गावाकडची पोरं चाललेत. हा बकऱ्या हे चाललेत गवत आणायला. हे बघा वारा सुटलाय खूप आणि कैऱ्या खाली पडलेत बघा. चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या कैऱ्या खाली पडल्यात. किती कैरी आहेत बघा.
चल इकडे बाबूचा व्हिडिओ घे बाबूचा.
आणि ह्या बघा आमचा बाबू. ही आमची नवीन खरेदी सोनी, आजच आणले तिला शुभ मुहूर्तावर. आणि आमचा बाबू साबू. हा बघा बघा कसा पकडतोय बघा. ए मम्मी मम्मी मम्मी.
जा जा.
बाबा आंबा पडला.
हा घे ना, चांगलं आहे तो. हा बघा आमचा साई, साईला पण खूप आवडलं. साई कसं वाटलं तुला गावाला येऊन? मजा आली ना? हा, घे कैऱ्या घे. ते बघ मागं पण आहे बघ, इथं पण आहे बघ कैरी. हे साईडच्यांची खरेदी, ही आमची खरेदी आहे वाईट.
रिटर्न रिटर्न नाही करत ठेवण्याचा.
भाऊ कैऱ्या घे जा. अरे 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 सुटली सुटली सुटली.
हम्म. दे त्या कैऱ्या दे माझ्याकडं. अरे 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 दे. हे बघा कैऱ्या घेऊन चाललेत आम्ही. अजून भरपूर आहेत झाडाला. हे बघा मामे माझ्या मागून आली. पुढं आता इथं कबड्डी वगैरे खेळतात. हम्म. तर फ्रेंड्स, असा होत असा होता आमचा आजचा दिवस. ठीक आहे, आता उद्या काय होते ते तुम्हाला उद्याच दाखवेन. ओके, चला तर चॅनेलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.